सध्या 22 जानेवारीला होत असलेल्या अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा संपन्न होता. या सोहळ्याचे मोजकेच लोकांना निमंत्रण देण्यात आले. यामध्ये सांगली येथील श्री सद्गुरू तात्यासाहेब कोकणीस महाराज यांचे तिसरे वंशज श्री गुरुनाथ कोटणीस महाराज यांना मिळाले निमंत्रण पत्रिका व अक्षदा स्वरूपात हे निमंत्रण देण्यात आले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
वर्ष अनेकांनी आपले त्याच्यासाठी प्राण खर्च घातले की आपला असलेला राम मोकळा व्हावा आणि त्याचं मंदिर चांगलं व्हावं. पण 500 वर्षानंतर ही गोष्ट आज या पिढीला बघायला मिळते की ती अशी आहे की न भूतो न भविष्यशी अशी आहे. आणि शासनाकडनं मला त्याचं आमंत्रण आल्याकारणानं आनंद एवढा आहे की माझ्या आयुष्यात मला ते राम मंदिर बघायला मिळणार. कारण संपूर्ण हिंदूच्या हृदयातला असलेला तो राम की जो इंद्रियांना रमविणारा आणि चंद्रबीज, सूर्यबीज, अनलबीज ज्याच्याजवळ आहे, त्या तीन तत्वाच्या योगे बनलेला हा देह तो आपल्या आयुष्यात आपल्याला बघायला मिळतो. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि हे मंदिरच असं आहे की जिथं गेली असताना नास्तिकाला सुद्धा प्रेरणा मिळेल की ज्याच्या योगे आपल्या जीवनाची खरी ती कर्तव्यता काय आहे ती आपण साधावी आणि स्वरूपाची खरी अनुभूती घेऊन नरदेहाची इति कर्तव्यता साधावी. इतका भव्य आणि दिव्य हे सोहळा आपल्या आयुष्यात बघायला मिळतो, हेच आपलं खरं भाग्य आहे.